साधारणतः 1991च्या सुमारास भारतात आर्थिक उदारीकरणाचे वारं वाहू लागलं. मनमोहन सिंगांनी एक वेगळी पॉलिसी आणली. संपूर्ण भारतीय बाजारपेठ ही जगाशी जोडली गेली. 1991च्या या घटनेला आता जवळपास 25 वर्ष पूर्ण होत आली आहे. पण या 25 वर्षात त्याचे काय परिणाम संपूर्ण देशावर झाले याचा एक वेगळ्या पद्धतीने आढावा घेण्याचा प्रयत्न केला लोकमतच्या या टीमनं. NH 44 Kanyakumari ते श्रीनगर या संपूर्ण 3700 किलोमीटरच्या प्रवासात, हा संपूर्ण प्रवासात त्यांनी वेगवेगळ्या लोकांशी चर्चा केली, वेगवेगळे अनुभव घेतले, बदलत्या जगाचे काय परिणाम या संपूर्ण भारतावर झाले याचा एक वेगळ्या पद्धतीने आढावा घेण्याचा प्रयत्न केला. आणि या आढावा घेणारा प्रयत्न ज्यांनी केला ते सगळे लोक आज आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या हेड आपल्याबरोबर आहेत. कशा पद्धतीने त्यांना अनुभव आले, काय काय त्यांनी पाहिलं, आपण चर्चा करतो आहोत लोकमतच्या या चमूशी. सुरुवात करूया अपर्णा मॅडमपासून. कसा ही कन्सेप्ट कुठून आली आणि कशी ती डेव्हलप होत गेली?
साधारणपणाने दिवाळी वार्षिक म्हटलं की मान्यवर लेखक, मान्यवर विचारवंत या सगळ्यांच्या भेटीगाठींची आपल्याला सवय असते. 2014 साली आम्ही असाच एक छोटा प्रयोग केला होता. NH 44च्या आधीचा प्रयोग असं त्याला म्हणता येईल. यावेळेला जेव्हा आम्ही असं जमलो आणि विचार करत होतो की आता यावर्षी काय, म्हणजे हे आत्ता तुझ्याशी बोलताना आता पुढच्या वर्षी काय याचा विचार आमच्या मनात आत्ताच आहे. पण यावर्षी आम्ही विचार असा केला की सामान्य माणसांना आपण भेटूया, आपण अपॉइंटमेंट्स घ्यायच्या नाहीत, आपण प्लॅन करायचा नाही आणि जो समोर भेटेल त्या माणसाला भेटायचं.
कुठेतरी तू ज्या भागात फिरली तिथे भाषा हा सर्वात मोठा इश्यू होता. मग भाषेमुळे कुठे गैरसमज होणं किंवा आपल्याला जे हवं होतं ते न मिळणं, हे सगळे टेन्शन्स आले का किंवा ते कसे फेस केले तू?
आम्ही जेव्हा निघालो तेव्हा पत्ते विचारण्यापासून सुरुवात झाली, मग GPS आलं, मग पत्ते विचारणं रस्त्यावरचं बंद झालं, मुख्य अडचण सुटली. पण पुढे पुढे गेल्यावर असं लक्षात आलं ना की ह्या देशाची एक वेगळी भाषा आहे जी नेहमीच्या भाषांपेक्षा वेगळी आहे. ती डोळ्याची आहे, ती बॉडी लँग्वेजची आहे, ती मायेची आहे. आणि हळूहळू असं झालं की भाषेची गरज उरली नाही तरी आम्ही एकमेकांशी बोलायला लागलो होतो. म्हणजे आम्ही बेजवादा विल्सन यांच्या घरी जेव्हा गेलो, त्यांचे भाऊ आमच्याशी बोलत होते की ते कसं मानवी विष्ठा वाहून नेण्याचं काम करत होते. ते तेलुगू बोलत होते, तुळू ॲक्सेंटवाला तेलुगू, आणि त्यांची जी सून होती ती मराठीत आम्हाला समजावून सांगत होती. एक क्षण असा आला, ओंकार आणि प्रशांत माझे सहकारी सांगतील, की भाषा संपली होती आणि ते जे बोलत होते ते आम्हाला तेलुगू तुळू कळत होतं. म्हणजे ते काय बोलतायत हे मला आमच्या सहकाऱ्यांना कळत होतं. म्हणजे आपण जेव्हा ॲक्च्युली वास्तव जेव्हा भिडतं ना तेव्हा भाषेची मर्यादा संपते.
या सगळ्याच्यात एक विधवांच्या गावाचा उल्लेख होता, तर नेमकं काय सापडलं? खरोखर ते गाव विधवांचं आहे का, काही एक्झॉगरेटेड आहे का? नेमके काय अनुभव होते तिथले तुमचे?
मी थोडं सांगते आणि मग प्रशांत सांगेल, कारण आमचा फोटोग्राफरच्या गळ्यात कॅमेरा पाहून त्याच्या मागे जे गाव धावत सुटलं होतं त्याच्याविषयी प्रशांत सांगतील.
आम्ही प्रवास करता करता आम्ही विधवांचं गाव तुम्ही जे म्हणता उल्लेख केला सर, तर खरंच ते एक थरारक होतं. आम्ही त्या गावात 7, 7:30 वाजता गेलो, पण असं मध्यरात्री जी रात्र असते असा फील होत होतो. मध्यरात्रीचा फील 7:30ला वाटत होतं. 7:30 असं वाटत होतं का मध्यरात्र झाली. आम्ही गावात पाऊल टाकल्यानंतर सगळ्या महिलाच त्या गावातून दरवाजातून येणं, इकडनं येणं, गावातनं गोळा झाल्या. त्यानंतर फक्त कुत्र्यांचा आवाज त्या गावात किर करून आवाज येत होता फक्त. मी मॅडम एक जणांशी बोलत असताना मी जरा गावात पाऊल टाकलं तर आतमधून सगळे असे म्हणजे महिला गोळा झाल्या, काय आहे बुवा, कशासाठी आले, काय आले, म्हणजे काय मिळतं आहे का काय आम्हाला, म्हणजे काय कुठली मदत मिळते का, काय मिळतं आहे का, याच्याने त्या समोर आल्या. पण नंतर तिथून पुढे आम्ही त्याच गावाच्या शेजारी गेलो. त्या त्या गावाने म्हणजे एकमेकांचं कसं हे भांडणं असतं किंवा काय क्रॉस असतं, असे दोन्ही गावांनी सांगितलं बाबा आमच्या गावात लोकं गेलेले आहे बा, तुम्ही आमच्याकडे बघा, म्हणजे असे दोन्ही अनुभव आले होते.
याच म्हणजे हिने जे सांगितलं त्याच गावचा तो एक अनुभव होता की त्या एकाला असं वाटतं की आपल्याकडचं कोणीच गेलं नाही. खरं तर त्या बाईला वाटतं की माझा नवरा काहीच करत नाही, तो मेला तर बरं होईल निदान. हे काय त्या भावना होत्या
ॲक्च्युली ही दोन गावं होती, दोन जुळी गावं होती, बेडाकुट्टा तंडा आणि बंडाकुट्टा तंडा. तर एका गाव, हां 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 आणि आम्ही चुकून आधी बंडामध्ये गेलो, ते आम्ही पेडामध्ये जायला हवं होतं.
जे आपल्याकडचं बुद्रुक आणि हे तसं.
तर गोष्ट अशी होती की एका बाजूला तेलुगू लोक होते आणि एका बाजूला प्रॉपर बंजारा लोक होते. आणि बंजारा लोकांच्या गावांमधले ॲक्सिडेंट्स खूप व्हायचे NH 44 वरती, आणि त्यामुळे त्या गावाला सो कॉल्ड विधवांचं विलेज. आता ते खरं खोटं अजून आपण उकरून पाहिलं पाहिजे काय आहे ते. आणि BBC, NDTV अशा खूप मोठ्या मोठ्या लोकांनी त्याच्यावरती, हफिंग्टन पोस्ट अशा सगळ्या वेबसाईट्सनी त्याच्यावरती स्टोरी केली होती. तर आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेला अत्यंत एकमेकांच्या विरोधात उलटसुलट माहिती आम्हाला समजायला लागली. म्हणजे तेलुगू लोक म्हणायचे की ते खोटं बोलतायत, त्यांचं काय हे नाही आहे, किंवा त्यांच्याकडे रुदाली टाईप लोक आहेत की लोक आले की रडायला बसतात किंवा मग त्यांना हे मिळतं, मदत मिळते. आणि मग ते आम्हाला म्हणायचे की नाही, 3च लोक गेलेत. आम्हाला आकडा कळला होता की 70-80 वगैरे असे इतके लोक गेले असतील. तर आम्ही ज्यावेळेस अशा ठिकाणी गेलो, मग आम्ही पेडामध्ये गेलो. तर पेडामध्ये गेल्यावरती म्हणजे ते तयारच होते की 7:30 वाजलेत, आता गाव सगळं शांत होत आलंय, पण असं कोणतरी आलंय, मग लगेच ते आपले बंजारा ड्रेस, आरसे आणि काचा असलेले ड्रेस घालून, आणि दुसऱ्या व्यक्तीला मदत मिळाली आहे याची त्यांना खंत वाटत होती. आणि मदत मिळाली याचं भांडवल काय होतं, घरातली व्यक्ती मरणं, पुरुष मरणं. तर ते सुद्धा त्यांना वाटत होतं की अरे पैसेच मिळतात तर मग हे सुद्धा चाललं असतं आम्हाला, असं सुद्धा काहीतरी झालं असतं तर. तर ते एक प्रकारे अपघात NH 44 विकत होतात.
सर्वात एक्साइटिंग अनुभव काय होता?
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. ते सारे भारतीय माझे बांधव कोण ते पाहायला मिळेल अशा एका काय मनोभूमिकेतून निघाल्यानंतर जेव्हा श्रीनगरमध्ये आम्ही पोचलो तेव्हा पहिलाच भेटलेला माणूस म्हणला की तुमचा जो काही नॅशनलिस्ट अप्रोच आहे, भारतीय म्हणून तुम्ही जे आलेले आहात ते विसरून जा, मोकळं मन करा आणि तर तुम्ही इथल्या गोष्टींना सामोरे जाऊ शकाल. हा त्याचं जे वाक्य होतं हे कदाचित नंतर अनुभवलेल्या दंगलीपेक्षा सुद्धा जास्ती थरारक होतं असं म्हणता येईल. आपण भारतीय किती एक सारखे आहोत ते मला आत्ता खरं जास्ती जाणवलं, कारण की आम्ही एका गावात गेलो, तिथे 5 दिवस आधी CRPFच्या ॲक्शनमध्ये 3-4 डेथ झाल्या होत्या सिव्हिलियन्सच्या. आता खरं खोटं हे हा ओंकार म्हणला तसं शोधण्याचा विषय असू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर
आणि मग त्याच्यातल्या एका 65 वर्षाच्या बाई ज्यांचा मृत्यू आला होता त्यांच्याच नवऱ्याचा इंटरव्ह्यू घ्यायला म्हणून आम्ही गेलो होतो. मग आम्ही मीडियाचे म्हणून आलेले आहोत, आम्ही भारतीय पहिले तिथे गेलेलो आहोत. अशा प्रकारे लोकांनी आमच्याकडे पाहून त्याच भावनेने आम्हाला गराडा, नाही मग आमच्याही घराच्या काचा फोडल्या आहेत, आमच्याही घराच्या काचा फोडल्या आहेत, भावना पण तीच, नाही मग मला पण इथे मारलंय, मला पण तिथे मारलंय, आमचेही व्हिडिओज घ्या, भावना तीच, म्हणजे टेम्पलेट तेच, नाव फक्त बदललंय, कारण कदाचित बदललंय. आणि असं आम्ही शूटिंग करत असताना CRPFच्या गाड्या आल्या आणि मग CRPFची गाडी आली की आपली पापणी जशी मिटते तसं दगड फेकायचे, हे त्यांच्यावर संस्कार झालेला आहे बहुतेक, त्यामुळे त्यांनी तुफान दगडफेकीला सुरुवात केली. जे मला मुलाखत देत होते त्यांच्यातल्याच एकाने माझं मुंडकं अक्षरशः बखोटीत दाबलं आणि तो मला एका गल्लीत घेऊन गेला. मुकेश आमचा ड्रायव्हर थोडा गाडीला तो सोडू शकत नव्हता, म्हणजे कॅमेऱ्याबद्दलचं माझं प्रेम किंवा कदाचित पेन बद्दलचं यांचं पेन, तेच त्याला गाडीबद्दल, म्हणजे वननेस तोच होता आणि तो गाडीचाच खाली लपला, पण गाडीला तो सोडून गेला नाही म्हणजे.
बरोबर. हा हा हा. <laughs>
आणि कदाचित सर्वात जास्ती तोच एक्सपोज झाला होता. ही घटना मी सांगतोय त्याच्यापेक्षा फार कमी वेळात घडून गेली. CRPFच्या गाड्या गेल्या आणि मध्ये काही झालंच नव्हतं, अशा प्रकारे ते सगळे पुन्हा गोळा झाले.
अरे बापरे.
मराठे लंके पुन्हा त्याच ग्रुप्सनी वेढले, पुन्हा मी त्याच ग्रुपनी वेढलो आणि पुन्हा त्याच घोषणा सुरू झाल्या आणि मग भावना तीच. आणि सांगू का अजून?
एक खूपच अजस्त्र माणूस आला, त्यांनी मला मिठी मारली आणि तिथे कोणाची भीती वाटण्यासारखं वातावरण होतं. त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की शादी हुई है की नाही? तर म्हणलं हा, तो खुद का नाही तो भाभी का तो ख्याल करते. नो this was, हा इधर क्यों आहे, दिस वॉज सरप्राइझिंग. आणि बाय that time ह्या दोघांना ज्यांनी घेरलं होतं ते लोक थोडेसे पॅनिक झाले होते. सो हे माझे दोघं सिनियर असल्यामुळे यांना काळजी की माझं काय चाललंय आतमध्ये, आणि गाडीत बसायचं होतं. आणि गंमत म्हणजे ही मुलं मला अरे भैया ये देखो, ये शेअर it पे व्हिडिओ लो, ये शेअर it पे व्हिडिओ लो असं म्हणून ते माझी हॉस्पिटॅलिटी करण्यात गुंग होते.
आपण मला एक सांगा, हा एक हां ओके ओके,
मी इथे एक ॲड करते फक्त, इथे एक ॲड. हे जे खाना खाके जानावाला कल्चर आहे ना, हे म्हणजे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंतच आहे. म्हणजे मला असं वाटतं की हे जे भारतीय संस्कृती वगैरे आपण जे बोलतो ना, ती खरी या रस्त्यावर आम्हाला दिसलेली आहे की तुमच्या घरी तुम्हाला जेवायला असो किंवा नसो, दारात उभ्या असलेला माणूस तुमचा वैरी का असेना. म्हणजे उदाहरणार्थ हे इंडियातनं गेले होते ना, रस्त्यावर तर इंडियन डॉग्स गो बॅक लिहिलेलं होतं, तरी पण खाना खाके जाना तिथे येतं. आम्ही कन्याकुमारीत होतो, तिथे सुद्धा एक कोळीण बाई, तिच्याकडे काही नव्हतं आणि मी तिला खुणेने विचारत होतं की हॉटेल आहे का, ती मला आग्रह करत होती की माझ्या घरात ये जेवायला. आणि मला माहिती होतं की दिसत होतं की हिच्याकडे संध्याकाळी पण जेवायला कदाचित नसणार आहे. तर हे आम्हाला जे ना, हे म्हणजे मला असं जे मधनं मधनं भरून येतं ना, ते ह्याचं येतं की हे कुठून येतं आपल्या रक्तामध्ये. ही जी भारतीयपणाची लिटमस टेस्ट आहे असं मला ह्या प्रवासात जाणवलेलं आहे.
म्हणजे डोसा भजीलू कुठेही तुम्हाला प्रत्येक घरात.
डोसा, भजीलू, पोंगल हे तुम्हाला कुठेही मिळू शकतं. म्हणजे तुम्हाला ह्या देशाचं एका वाक्यात वर्णन करा असं जर मला कोणी प्रश्न विचारला ना, तर मी सांगेल की पहिले खाना खाके जाओ, हे याचं <laughs> वर्णन.
अरे क्या बात आहे, क्या बात आहे.
पण आता जे मेघना म्हणाली, तर मी एका बाजूला एडिटोरियली प्लॅनिंग यांचं चाललं होतं की कसं चाललंय, आज काय, उद्या काय, परवा काय, त्याच्याबरोबर ह्याचाही ट्रॅक आम्ही ठेवत होतो की किती पैसे खर्च होतात. प्रत्यक्षात तुला आश्चर्य वाटेल, हे लोक जेव्हा परत आले तेव्हा त्यांना मंजूर केलेल्या पैशांपेक्षा निम्म्याहून अधिक पैसे घेऊन ते परत आले. याचं कारण काय होतं, तर अनेक ठिकाणी त्यांच्याकडून जेवायचे पैसे नाही घेतले लोकांनी.
नाही, पण आता हे झालं, आतापर्यंत आपण अनुभव जे ऐकले ते चांगले अनुभव आले, वाईट अनुभव आलेच नाही तुम्हाला कुठे?
वाईट अनुभव म्हणजे कशाला वाईट म्हणायचा हा खरं तर प्रश्न आहे, पण आम्हाला खरंच खूप चांगली माणसं भेटली. आम्ही नशीबवान असू किंवा माहीत नाही. दिल्लीमध्ये एक भयानक झोपडपट्टी, दिल्लीच्या आउटस्कर्ट्सवर आम्ही तिथे गेलो होतो आणि खरंच म्हणजे पुण्यातली झोपडपट्टी मी खूप श्रीमंत पाहिले. तिथे फ्रीज असतो, LED TV असतो आणि डिश अँटिना असते. आणि ह्या झोपडपट्टीला पत्रेच नव्हते, मग कुडाच्या पण भिंती नव्हत्या, कापड आणि ताडपत्री सुद्धा नव्हती. असं म्हणजे साड्या वगैरे होत्या आणि भयंकर डास होते, दिवसाही चावत होते, प्रचंड ऊन होतं. आणि तिथे आपण थोडे इनह्युमेन होतो असं वाटतं मला. सब्जेक्ट शोधायला लागतो आणि तो खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट होता. पण मी मेघना मॅडमला सुद्धा म्हणलं होतं की त्या मला त्यांच्यात सब्जेक्ट दिसला ॲज अ फोटोग्राफर, पण त्यांना माझ्यात माणूस दिसला. मी घामाने डबडबलेला होतो आणि त्यांनी मला खरंच 5-5, 10-10 रुपये कॉन्ट्रीब्युशन काढून एक सॉफ्ट ड्रिंक ऑफर केलं.
कारण काय तू त्यांच्या घरचं पाणी दिलं.
कारण त्यांनी मला पाणी ऑफर केलं, पण मी टूरवर होतो. अपर्णा मॅडमचे एक बॅक ऑफ the mind होतं की फोटो चांगले द्यायचे, आजारी पडलो तर देता येणार नाही, त्यामुळे बिस्लरीचंच पाणी प्यायचं, हे एक तशी इन्स्ट्रक्शन पण होती. पण तिथलं पाणी पिण्याची माझी हिंमत नाही आली. मी एवढा सिव्हिलाइज झालोय आता की ते पाणी मला कनेक्ट नाही करू शकलं त्यांच्याशी. म्हणजे मी डिस्कनेक्टेड होतो, पण त्यांनी मला कनेक्ट करण्यासाठी एक ब्रिज अजून बांधला. पाण्याचा पुरला नाही तर सॉफ्ट ड्रिंकचा बांधला. सो म्हणजे मला खरंच नंतर वाईट वाटलं फार या गोष्टीचं की मी काय झालं असतं पाणी प्यायलो असतो तर.
लोकमत एक वेगळा अनुभव घेतलेल्या लोकमतच्या या टीमशी आपल्या चर्चा अशीच सुरू राहणार आहे. गप्पा त्यांच्याकडनं वेगळे वेगळे अनुभव आपण ऐकतो आहोत. मात्र आता वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेकनंतर पुन्हा भेटणार आहोत.
म्हणजे एक मेडकमध्ये ज्यावेळेला आम्ही जायचं ठरवलं आणि ते हैदराबाद राजधानीपासून अगदी 70-80 किलोमीटरवरती होतं आणि जिल्ह्याचं ठिकाण होतं. त्यामुळं आपली एक महाराष्ट्रातली संकल्पना असते की जिल्ह्याचं ठिकाण म्हणजे तिथं छान ST stand असेल तर रेल्वे स्टेशन, त्याच्या आजूबाजूला हॉटेल्स, लॉज वगैरे असं असतं. पण आम्ही मेडकमध्ये गेलो, चुकीच्या वेळेला संध्याकाळी गेलो आणि पूर्ण मेडक हे गाव होतं. ते जिल्ह्याचं ठिकाण जरी मुख्य स्थान असलं तरी एक अक्षरशः एक आपल्या खेडेगावाची अवकळा होती त्याला. आणि तो जो काही धक्कादायक हे होता की गरिबी म्हणजे काय आणि लोक दारिद्र्य कोणत्या पातळीचं अनुभवतात आणि कशा ह्याच्यात जगतात, तर ते आम्हाला मेडकला गेल्यावरती कळलं. आणि मेडकबद्दल आम्ही जे वाचलं होतं ते विकिपीडिया आणि गुगलवरती वाचलं होतं की इथला हा माजी पंतप्रधानांचा मतदारसंघ आहे, आत्ताच्या मुख्यमंत्र्यांचा लोकसभा मतदारसंघ किंवा विजयाशांती अभिनेत्रीचा मतदारसंघ.
बरोबर.
त्यामुळं थोडं आता विजयाशांती म्हणजे ब्युटिफिकेशन थोडं झालं असेल असं वाटलं होतं, पण तेही आम्हाला हो असे हां, मोदी स्वतः एका कार्यक्रमासाठी आधी आठवडाभर येऊन गेले होते, त्यामुळं आम्हाला मेडककडून खूप अपेक्षा होत्या. पण ज्यावेळेस आम्ही मेडक पाहिलं त्याला खरंच वाटलं की अरे इथं काहीच पोहोचलेलं नाहीये आणि निजाम गेला तरी अजून त्याचं संस्थान तसंच आहे, म्हणजे 70-80 वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्याला, पण त्याच्यात काहीच बदल झालेला नव्हता. म्हणजे आम्ही गरिबी अशी बघितली की लोक हॉटेलमध्ये भात आणि मीठ फक्त खात होते आणि त्यांच्या उपमा सुद्धा अशा होत्या की मेडकच्या किल्ल्याला भाताचा डोंगर, याला तेलुगूमध्ये मुतुकुट असं काहीतरी म्हणतात, तर त्यांच्या उपमा सुद्धा खाण्याच्या संदर्भातल्याच, तांदळाच्या संदर्भातल्याच होत्या.
विकासाचे जे एक ठराविक टप्पे आपण मानतो त्यातले काही टप्पे मधले गळले जातात आणि एकदम पुढचा टप्पा येतो.
ओके ओके.
म्हणजे जसं आजकाल अनेक घरांच्या मध्ये डायरेक्ट सेलफोनच आला, त्यांच्याकडे तो काळा लँडलाईनचा फोन आलाच नाही.
हा, काळा फोन नाही किंवा पेजर हा प्रकारच नव्हता.
That's a leapfrogging. किंवा पेजर हा प्रकारच नव्हता. म्हणजे अनेक टप्पे गाळून आपण एकदम पुढच्या टप्प्यावरती जातो आणि हे एकदम पुढच्या टप्प्यावरती जाणं हे वरवर पाहता तंत्रवैज्ञानिक किंवा तंत्रज्ञानिक रेफरन्स जरी त्याला असला तरी त्याचा माणसांच्या जगण्याशी खूप जवळचा संबंध आहे असं मला जाणवलं. म्हणजे दक्षिण भारतातला जो प्रवास आहे साधारणपणे, म्हणजे हे लोक तर मला प्रवासात असताना सांगत होते की मॅडम रस्ता इतका सुंदर आहे, इतका गुळगुळीत आहे की आता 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 तरी खड्डा येईल, आता तरी खड्डा येईल, अशा खड्ड्यांची वाट बघावी इतका सुंदर रस्ता यांच्या वाट्याला आला.
वाट बघा,
आणि पुढे नागपूरहून श्रीनगरला जाणारी जी टीम होती ते अक्षरशः म्हणजे रस्ता आहे की नाही अशी परिस्थिती दिसली.
म्हणजे रस्ता एकच.
रस्ता एकच पण त्याचे रेफरन्सेस वेगळे.
हा
आणि मग मला असं जाणवलं की हे जे रस्त्याची कहाणी सांगतायत ही खरं तर त्या त्या भागातल्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थितीची कहाणी आहे. कन्याकुमारी ते नागपूर ह्या प्रवासामध्ये भारताचं जे सर्वसाधारण जनमानसात किंवा माध्यमात असलेलं जे चित्र आहे की हा देश वेगाने प्रगतीकडे धावतोय, मागच्या गोष्टी मागे सोडून त्याला पुढच्या गोष्टींची जास्ती अपेक्षा आहे, तर ते चित्र दक्षिण भारतामध्ये दिसतं. उत्तर भारतामध्ये हे दिसत नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट की उत्तर भारत जसे जसे तुम्ही सत्ता केंद्राच्या जवळ जाता, म्हणजे हे लोक तर दिल्ली ओलांडून पलीकडे गेले होते, म्हणजे दिल्लीच्या अलीकडच्या आणि पलीकडच्या गोष्टींबद्दल आपण बोलतो, आणि दक्षिण भारत तर सत्ता केंद्रापासून कितीतरी दूर आहे.
हा, पुढे पलीकडे
पण दक्षिण भारत हा इतका पॉलिटिसाइज नाही आहे. दक्षिण भारतामध्ये ती पुढे जाण्याची वृत्ती दिसते किंवा माणसांनी आपलं भवितव्य आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे.
शिकणं. हा,
उत्तर भारतामध्ये दुर्दैवाने असं आहे की उत्तर भारतात माणसं बदललेली दिसतात. म्हणजे माणसांपर्यंत ग्लोबलायझेशन पोचलं नाही का, तर जरूर पोचलंय, पण त्यांच्या आजूबाजूचं अजून बदललं नाही. म्हणजे जुनं खूप शिल्लक आहे अजून उत्तर भारतामध्ये. त्या जुन्यामध्ये तुमच्या जातीपातीच्या बेड्या आहेत, जातीपातीवरून किंवा दलित आणि दलितेतरांमध्ये असलेला जबरदस्त संघर्ष हा अजून उत्तर भारतामध्ये रोटीबोटीचे व्यवहार न होणे हे आहे.
रोटी बेटीचे व्यवहार.
तर त्याच्यामुळे एक असं विचित्र काहीतरी स्थिरावले पण आणि पुढे तर जायचं आहे पण मागच्या बेड्या तर पायातनं अजून सुटलेल्या नाहीत, असं काहीतरी एक विचित्र घुसमट अशी उत्तर भारतामध्ये दिसते. तो नाही शिक्षण आत्ता ते सुरुवात करतायत असं मला वाटतं. दक्षिण भारतातले लोक बऱ्यापैकी पुढे सरकलेत, उत्तर भारतामध्ये लोकांची सुरुवात होतीये बऱ्याच ठिकाणी. आणि जो भारताचा जो एक टिपिकल पर्सनॅलिटी क्रायसिस आहे ना, म्हणजे इथे 18वं शतकही आहे, 19वंही आहे, 20वंही आहे आणि 21 आणि 22वं शतक पण आहे. म्हणजे एका वेळेला आपण 5 शतकांमध्ये जगतो. ही जी मनोवस्था आहे ही उत्तर भारतामध्ये अधिक दिसते. काय मेघनाला काय सांगायचं?
मला असं वाटतं की आपल्या देशात ना सध्या आयकॉनीकरण ह्या शब्दाची फार मोठी वेगवेगळ्या रेफरन्समध्ये चर्चा आहे. तर ते आयकॉनीकरण ना आम्हाला वेगळ्या वेगळ्या संदर्भात दिसलं. साऊथमध्ये काच का ऑफिस हा एक आयकॉन आहे. म्हणजे कोणालाही विचारा की काय करायचं आहे तर बेंगलोर, चेन्नई, हैदराबादच्या काच का ऑफिसमधला मोठा जॉब हे स्वप्न आहे.
ओके ओके, ITचं.
अमेरिकेतलं काचचं ऑफिस हे एक स्वप्न आहे.
हां,
म्हणजे IT वालं चकाचक, जसं मॅडम म्हणाले तसं की मी शिकले तर काचच्या ऑफिसमध्ये जॉब, मग तुम्ही मला विचारणार नाही की तुझी जात कुठली, तू पुरुष आहे का बाई आहे, तुझा धर्म आहे काय, तुझं लग्न झालेलं आहे का, काय नाही. तर काच का ऑफिस हा एक आयकॉन आहे. ते सगळं जे आहे ना थोडंसं पुढे सरकलं आणि तेलंगणापर्यंत तुम्ही आलात तर तेलंगणात काहीही आयकॉन नाही, काही प्रगती नाही, म्हणजे तुमच्या समोर लक्ष दिसत नाही. तर आता तिथे तेलंगणा तल्लीचे पुतळे उभे राहिले, तिथे अस्मिता जागी होते की आपण वेगळे आहोत, आमची तेलंगणा तल्ली ही तुमच्या अन्य तल्ली म्हणजे देवींपेक्षा वेगळी आहे. तिथे अस्मिता आणि आयकॉन रूप बदलतं. मला असं वाटतं जिथे प्रगतीचे आयकॉन्स नसतात ना तिथे तिथे जाती धर्माचे आयकॉन्स उभे राहायला लागतात.
या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला जास्त काय भेटलं? भारत जास्त भेटला का इंडिया जास्त भेटला?
भारत जास्त भेटला, कारण ह्या देशात इंडिया तुलनेने कमीच आहे आणि भारत मोठा आहे. भारत हा अत्यंत ॲम्बिशियस, अत्यंत ॲग्रेसिव्ह, दे धडक बेधडक, लात मारीन पाणी काढीन आणि सिरियसली महासत्ता आपण होऊ अशी स्वप्न पाहणार आहे चांगल्या अर्थाने. आणि ॲग्रेसिव्ह आहे तो, त्याला जे करायचं ते करू. म्हणजे एक मुलगा मला असं म्हणाला होता की छलांग तो मारेंगे उडेंगे, इतना तो रहेगा की बहुत ऊपर से कूदे थे. हा भारताचा ॲटिट्यूड आहे. इंडिया थोडा डिफेन्सिव्ह मोडवर आहे, शहरी आहे. मी जरा चाचपून चाचपून बघते की इंडिया कॅल्क्युलेटिव्ह आहे आणि प्रॅक्टिकल आहे, पण कॅल्क्युलेटिव्ह अर्थाने.
भारतच भेटला नक्की. आणि शक हूण वगैरे असे अनेक आक्रमणं जशी भारताने पचवलेत तसं बहुतेक हे इंडियाचंही आक्रमण पचवेल आणि भारत भारतच राहील. म्हणजे खायला मिळेल, खाऊनच जाणं तुम्ही म्हणणारा भारत शिल्लक राहील असं मला वाटतं.
एकतर भारत आणि इंडिया यातले फरक चटकन आम्हाला यावेळेला पाहायला मिळाले. आणि इंडियाच्या समस्या ह्या खूपच कागदी समस्या आहेत. म्हणजे मला 7 वाजता ऑफिस सोडायचं आहे तर 5 वाजतापासून ट्रॅफिकचं त्यांचं टेन्शन, म्हणजे असे प्रश्न आहेत त्या लोकांचे, बेंगलोर आणि हैदराबादमधल्या लोकांचे. आणि हे प्रश्न त्यांनीच तयार केलेले आहेत आणि ते त्यात अडकून पडतात लोक. पण ग्रामीण भागात मात्र असं नाहीये. प्रश्न भरपूर यांच्यापेक्षा कठीण आहेत, पण त्यांना ते खूप सकारात्मक आहेत की आम्ही ह्याच्यातून बाहेर पडू, आम्हाला हे करायचंय. शिक्षण, आणि शिक्षणाबरोबर दुसरी गोष्ट दिसली ती म्हणजे स्वच्छता. दक्षिण भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दिसलं म्हणजे स्वच्छता. स्वच्छतेचं महत्त्व अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना पटलेलं.
मोदींचा स्वच्छ भारत अभियानाचा काही संबंध आहे का आधीपासून आहे?
नाही, आधीपासून दिसत होतं लखलखीत <laughs> लखलखीत रस्ते, अंगणं हे खूप छान दिसत होतं, सारवलेल्या गोष्टी वगैरे हे खूपच छान होतं दक्षिण भारताचं.
<laughs>
त्यामुळं हो, सार्वजनिक स्वच्छता म्हणजे सांगण्यासारखी आणि दाखवण्याजोगी आहे.
नाही, मग ही झाली व्यक्तिगत. सार्वजनिक ठिकाणाचा काय?
माझ्या मते मुलांच्या सहली अशा ठिकाणी काढल्या पाहिजेत.
एक एकटा माणूस खूप सुटासुटा आहे.
आणि एक एकटा माणूस अतिशय आधुनिक आहे. एक एकटा माणूस जात, धर्म, प्रांत, प्रांतीय अस्मिता, ज्याच्यामध्ये आपला मीडिया आपण अखंड 24/7 जे प्रश्न घेऊन लढत असतो आणि ज्याच्या बातम्या देत असतो, त्याच्यापासून सामान्य माणूस पण एकटा तो वेगळा आहे. त्याला माहिती आहे की जात धर्माला काही अर्थ नाही. त्याला व्यक्तिशः हे पटलेलं आहे की आरक्षण हा दीर्घकालीन उपाय नाही. आरक्षण मी मागायला गेलो म्हणजे मला नोकरी मिळेलच हे शक्य नाही, हे त्याला एकट्याला पटलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतःची वेगवेगळी स्ट्रॅटेजी त्यांनी शोधलेली आहे. मग ती स्ट्रॅटेजी काही असेल, मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये शिक्षण आहे, मुख्य म्हणजे मला जमलं नाही तर माझ्या मुलांना ते जमलं पाहिजे ह्याचा आग्रह आहे. मुलं ही प्रायोरिटी आहे, त्याच्यामुळे मुलांवरती खर्च करण्याकडे जास्ती, म्हणजे माझ्या पिढीत नाही बदल झाला पण माझ्या पुढच्या पिढीला हे मिळालं पाहिजे असा आग्रह सर्वत्र दिसतो. पण ही माणसं जेव्हा समूहाचा भाग होतात तेव्हा ती मात्र वेगळं बोलतात. म्हणजे एक काश्मीरचा अपवाद जर का वगळला, म्हणजे श्रीनगर जम्मू काश्मीरमधला अपवाद जर का वगळला, तर जे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रश्न आपल्या देशाला असे भेडसावून आहेत असं म्हणून मीडियामध्ये त्याचे सातत्याने रिपोर्टिंग आपण करत असतो आणि तेच एकमेव प्रश्न आहेत असं आपण गृहीत धरलेलं आहे. त्यातले प्रश्न रस्त्यावर फिरताना या माणसांना फार कमी दिसले. माणसांच्या प्रायोरिटीवरती ते प्रश्नच नाही आहेत. फक्त मला असं वाटतं की आता एवढाच एक टप्पा बाकी आहे की समूहाचा भाग म्हणून मी वेगळं बोलते आणि माझ्याशी इंडिपेंडंटली जर तुम्ही बोलायला जाल तर मी वेगळं बोलते. हे मॅनिप्युलेशन दक्षिण भारत असो अगर उत्तर भारत असो सगळे लोक करतात. म्हणजे मला असं वाटतं की ह्या प्रवासाने आम्हाला दाखवलेली एक गोष्ट अशी आहे की माध्यम म्हणून आपण जे प्रश्न ज्या दिशेने बघतो ना ते आपण कायम तिकडनं बघतो, आपण माणसांच्या इकडे कधी येतच नाही.
भारत आणि इंडिया या दोन्ही देशांना ते भेटले, दोन्हीतल्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या, दोघांमधला कनेक्ट होण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु हे सगळं करताना कुठेही कोणाला शहाणपणा शिकवायचा नाही, कोणालाही जास्त सल्ला द्यायचा नाही, फक्त ऐकून घ्यायचं, समोरच्याला एक्सप्रेस करायचं, एक्सप्रेस होऊ द्यायचं, आपण लिस्नर व्हायचं आणि ते अनुभव मांडायचे. हे जे अनुभव आहे हेच अनुभव माणसाचं जीवन समृद्ध करत असतात, देशाला किंवा राज्याला पुढे नेण्याची दिशा दाखवत असतात. आपली वेळ संपते आहे, आपण इथेच थांबतो आहोत. मात्र तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.